नमस्कार, मी कवी Madhusudan Vandkar. जीवनसाथी. तुझ्याशिवाय जगूही शकत नाही, तुझ्याशिवाय जगूही शकत नाही, तुझ्याशिवाय मरूही शकत नाही. तू अशी काय जादू केलीसही, तुझा प्रेमवेडा झालो मीही. तुझ्या अस्तित्वाची जाणीव क्षणोक्षणी पदोपदी होते. तुझ्याशिवाय जगणं म्हणजे उणीव असं प्रेम वेड्याला वाटते. वास्तवात तुझे अस्तित्व क्षणभरचंच ग प्रिये, वास्तवात तुझे अस्तित्व क्षणभरचंच ग प्रिये, पण हृदयात तुझे अस्तित्व आजन्मभर राहील प्रिये. रात्र जशी चांदण्यात शोभून दिसते, तसे जीवन जीवन साथीने सुशोभित बनते. सुसंस्काराला जशी सुंदर विचाराची गरज, तशी जीवनाला सुंदर जीवनसाथीची गरज. सुंदर जीवनाच्या चौकटीला तुझेच तोरण बांधीन, सुंदर जीवनाच्या चौकटीला तुझेच तोरण बांधीन. तुझसोबत गृहप्रवेश करून तुला जीवनसाथी बनवीन, तुझसोबत गृहप्रवेश करून तुला जीवनसाथी बनवीन.